सध्या गावागावांमध्ये यात्रा सुरू आहेत. या यात्रांमध्ये झुला पाळणा लावले जात असतात. त्यानुसार यात्रेत दिवसभर पाळणा फिरवण्याचे काम करून मध्यरात्रीनंतर गावात शांतता झाल्यावर घरफोड्या करण्याचा उद्योग सावत्र भाऊ असलेले तिघेजण करत होते. असे साधारण 32 घरफोड्या करणाऱ्या या तिघा सावत्र भावांना कोल्हापूर पोलिसांनी जेरबंद करत त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून घरफोड्यांच्या घटना वाढल्या होत्या. कोल्हापूर पोलीस दलाने घरफोडी करणाऱ्या या तीन सावत्र भाऊ असणाऱ्या चोरट्यांना जेरबंद केलं आहे. यात रायगड जिल्ह्यातील सलीम मोहम्मद शेख, जावेद मोहम्मद शेख आणि कोल्हापूरमधील तौफिक मोहम्मद शेख या तिघा सावत्र भावांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यांनी केलेल्या 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणत त्यांच्याकडून 67 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिवसभर यात्रा जत्रांमध्ये पाळणे फिरवण्याचे काम करून रात्री घरफोड्या करण्याचा या तिघा भावांचा उद्योग होता. घरांवर पाळत ठेवून रात्री घरफोड्या करून या तिघांनी पोलीस दलासमोर एक आव्हान निर्माण केलं होतं. मात्र घरफोडी करणाऱ्या या तिघांना ताब्यात घेण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात सापळा लावला गेला होता. वेळोवेळी पोलिसांनी वेषांतर करून या तिघांची माहिती काढत त्यांना ताब्यात घेतले आहे. तिघा भावांनी मिळून रात्रीच्या वेळेस कोल्हापूर जिल्ह्यात तब्बल 32 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून 61 तोळे 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 4 किलो वजनाचे चांदीचे दागिने आणि घरफोडी करण्यासाठी वापरलेली 3 वाहने आणि हत्यारे असा एकूण 67 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल कोल्हापूर पोलिसांनी हस्तगत केला आहे.